नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 20वा हप्ता लांबणीवर, अजून किती दिवस वाट पाहावी लागणार? पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. देशभरातील पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. काही दिवसापासून चर्चा होती की 18 जुलै रोजी 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. मात्र अद्याप खात्यावर पैसे आलेले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा वाढलेली आहे. फेब्रुवारी 2021मध्ये ही योजना सुरू करण्यात आली आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत. 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बिहारमध्ये झालेल्या कार्यक्रमात वितरित करण्यात आला होता. यापूर्वीचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात एका कार्यक्रमाद्वारे देण्यात आलेला होता. सामान्यतः या योजनेचे 4 हप्ते 4 महिन्याच्या अंतराने दिले जातात, पण 19वा हप्ता फेब्रुवारीमध्ये आल्यामुळे आता 4 महिने पूर्ण झालेले आहेत. यामुळे देशभरातील शेतकरी आता 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असून यापूर्वी अंदाज व्यक्त केला होता की 18 जुलै रोजी बिहारमधील मोतीहारी इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित या हप्त्याची घोषणा होऊ शकते. मात्र हे तसे झालेच नाहीत आणि 20वा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. पीएम किसानचा हप्ता नेमका कधी येणार या संदर्भात अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नसल्यामुळे यामुळे शेतकऱ्यांना आता थोडी वाट पाहावी लागणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.